नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशी शेवभाजी दाखवणार आहे की जेव्हा खानदेशमध्ये घरात शेव नसायचे, वर्षातून एकदाच ते दिवाळीच्या वेळेसच घरामध्ये शेव दिसायचे, परंतु आता आपल्याकडे कायम शेव असतात. तर शेव नसताना भाजी कशी करायची, तर मसाला काढला आहे खानदेशी पद्धतीचा जो नेहमी आपण रेग्युलर काढतो. कांदा खोबरं भाजून घेतलं आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, हळद आहे, काश्मीरी मिरची आहे, गावरानी मिरची आहे, त्यानंतर खानदेशी मसाला आहे, जिरं आहे, आलं आहे, लसूण आहे. आणि शेवसाठी आपल्याला बेसन पीठ घेतले. आपल्याला किती जणांसाठी भाजी करायची त्या अंदाजानुसार आपण शेव घ्यायचे. मी हे अगदी छोटीशी वाटी एक बेसन पीठ घेतलं आहे, त्यात लाल मिरची पावडर आणि हळद थोडीशी घातली, अगदी किंचित घालायची आहे, अर्धा अर्धा चमचा, आणि चवीपुरता मीठ. हे नंतर आपण भिजून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हा मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. अंदाजानुसार आपण आपला जो मसाला केला आहे तो टाकायचा आहे. पूर्वी छान कांदे भाजले जायचे चुलीमध्ये, त्यानंतर खोबऱ्याचा तुकडा देखील असंच चुलीमध्ये भाजलं जायचं. त्याप्रमाणे मी जाळीवर गॅसवर कांदे भाजले. एक जाळी मिळते, ती जाळी घ्यायची तुम्ही आणि त्यावर कांदे भाजले की आपल्याला मसाल्याची चव अगदी चुलीप्रमाणे येते आणि मसाला पटकन बारीक होतो. त्याला मस्त फ्राय करायचं आहे. मसाला छान तेल सुटले तोपर्यंत आपण हे पीठ सगळं मिक्स करून थोडं पाणी घालायचं अगदी किंचित, आणि आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे की ज्याची आपल्याला शेव करता येते. मस्त असं तेल सुटलं आपल्या मसाल्याला. आपण एक लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला शेव पिठाचे टाकायचे त्यामध्ये, म्हणून आपण आपल्याला भाजी किती करायची त्या अंदाजापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आहे. आता रशाला उकळ आलाय. उकळ आल्यानंतरच आपल्याला हे गाळणी घ्यायची, आपली गहू गाळायची असते ती, आणि त्यामध्ये ते पीठ घालून आपल्याला फक्त असं पटापट पटापट हात फिरवायचा आहे. रशाला उकळ आल्यावरच आपण ते करायचं आहे. थंड रशामध्ये टाकायचं नाही आहे, नाहीतर मग त्याचा गोळाच्या गोळा बसून जातो. हे पहा, छान असे शेव पडलेले आहेत. छोटे छोटे शेव पडतात अगदी झटपट. आपल्याला कधी भाजी नसली तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकतात. करून बघा, अगदी चवदार लागते, कारण पिठाची चव त्यामध्ये उतरलेली असते. आता हे पीठ उरले, आपण हे काढून त्याचे छोटे छोटे गोळे त्यात टाकू शकतो. गॅस आता कमी करून द्यायचा आहे.
यात मी चवीपुरता मीठ, थोडी कोथिंबीर घातली होती. मिठाशिवाय आपल्या भाजीला चव येणार नाही. सुंदर अशी आपली पाहू शकतात तुम्ही, मस्त अशी भाजी दिसत आहे. तुम्ही गरम गरम मस्त अशी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळी, भात कशासोबतही तिला खाऊ शकतात. सुंदर अशी आपली शेव नसताना बनवली शेवची भाजी, खानदेशी रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.